नमस्कार, मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे, Maharashtrachi Bhumi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत करडे या गावामध्ये. तर करडे या गावामध्ये या ठिकाणी बंधन संस्थेच्या माध्यमातून अनेक महिलांना या ठिकाणी अनेक वस्तूंचे वाटप या ठिकाणी केलेले आहे. तर ही महिलांशी बातचीत करू आणि या ठिकाणी आलेल्या सर्व जे मान्यवर आहेत त्यांच्याशी या ठिकाणी खास बातचीत करू आणि त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ.
नमस्ते.
आपलं नाव?
माझं नाव सोफिया आरिफ तांबोळी, करडे या गावातून आहे मी.
तर आज या ठिकाणी तुम्हाला ज्या वस्तू या कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत, तर त्याबद्दल त्या कंपनीने वस्तू दिल्या, तर त्या वस्तू तुम्हाला कशासाठी दिलेल्या आहेत?
ते आम्हाला म्हणजे आम्ही गरीब महिला, जेणेकरून आम्ही शेतात वगैरे काम करतो, तर आमच्याने काही होत नाही, आमची एवढी ऐपत नाही की आम्ही काही वस्तू घेऊ, स्वतःचा नाही का बिझनेस स्टार्टअप करू म्हणून. तर त्यांनी एक योजना उभी केली, इथं तयार केली. करडे या गावामध्ये उपक्रम राबवला त्यांनी, ITC सुनेरा कल बंधन या बँके हो. तर त्यांनी आम्हाला अशी उपमा दिली की तुम्ही करू शकता. आमचा जोश वाढवला त्यांनी, आमच्या घरोघरी आले, आम्हाला माहिती दिली, आमची ट्रेनिंग पण घेतली त्यांनी आणि आम्हाला सांगितलं तुमच्यात ते आहे, तुम्ही करू शकता, तुम्ही करू शकता आणि तुम्ही ते करून दाखवा, हे सिद्ध करा तुम्ही. तर त्यांनी आम्हाला खूप मदत केली. आज आम्हाला इथं माझ्या माता भगिनी नाही का ज्या आहेत त्या सगळ्याजणी इथं आलेल्या आहेत, ते आम्हाला वस्तू वाटप करत आहे की प्रत्येक वस्तू देत आहे की तुम्ही जी तुम्हाला वस्तूची गरज आहे ती वस्तू आम्हाला इथं भेटत आहे. आणि त्यांनी आम्हाला असा उपक्रम दाबवला, या हा उद्देश दिला की तुम्ही जी गरीब परिस्थिती तुमची जी आहे ती राहू नये, तुम्ही काहीतरी भविष्यात काहीतरी करून दाखवा, तुम्ही सुधरावा ह्यासाठी. आणि आमची आर्थिक परिस्थिती, आमची मुलं बाळ जे आहे त्यांच्यासाठी पण एक चांगलं हे आहे की नाही का योजना राबवलेली. त्यामुळे मी एवढी सांगू शकते की त्यांनी आम्हाला एक हे केलं म्हणून मार्गदर्शन केलं चांगल्या प्रकारे. मी एवढंच सगळ्यांना आहे ना धन्यवाद म्हणून म्हणते.
नमस्कार.
आपलं नाव?
सीमा अविनाश मोहिते. मी आंबळे या गावातून आलेले आहे.
तर आज या ठिकाणी तुम्हाला ज्या वस्तू वाटप केल्या या बंधन संस्थेने, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
पहिल्यांदा मी या ITC बंधन कंपनीचं हे करते की जे आमच्या गावापर्यंत आले की आम्हाला वाटतही नव्हतं की आम्ही आमच्यापर्यंत येऊन हे आम्हाला सुविधा पोहोचवतील, पण त्यांनी आमच्यापर्यंत ही माहिती दिली, असं करायचं तसं करायचं, तुम्ही करू शकता का? हो, मी म्हटलं माझी तयारी आहे करण्याची. मी माझ्या कुटुंबाचे रानात जाते, ते घरी बसून मी घरचाचा व्यवसाय चालू करून माझ्या मुलांना मी काहीतरी करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही सांगताय तर मला मान्य आहे. म्हणून त्यांनी म्हटले तुम्हाला करडे या गावामध्ये तुम्हाला ट्रेनिंगसाठी यावं लागेल. हो ठीक आहे, चालतंय म्हटलं. मग 3 दिवसासाठी सरांनी आम्हाला ट्रेनिंग दिलं.
पहिल्यांदा मी त्या सरांचं मनापूर्वक अभिनंदन करते की त्यांना आम्हाला जी माहिती दिली, कसं करायचं, काय करायचं, तुम्ही याच्यातून काय निर्माण करू शकता, तुमचा स्वतःचा बिझनेस तुम्ही स्वतः करून तुम्ही 2 रुपये कोणाकडून घेण्याऐवजी तुम्ही स्वतःचंच करू शकता, याच्यातून 2 रुपये घडवू शकता. इतकं सरांनी आम्हाला मनापासून सांगितलं, ते आम्हाला पटलं. म्हणून आमची तयारी आम्ही स्वतःची केली की आपण करूच, की आपण आत्तापर्यंत जे आपल्याला करता आलं नाही ते आपण ह्या बंधन आणि ITC कंपनीकडून मी त्यांचे अभिनंदन करते की मला एवढं वाटतं की कधी मी असं करू शकणार नव्हते, ती करण्याची मला उमेद आली, म्हणून मी त्या कंपनीचं खूप खूप आभार मानते.
नमस्कार ताई.
नमस्कार.
आपलं नाव?
अरुणा नवनाथ कोळपे.
तर आज या ठिकाणी या बंधन संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला ज्या वस्तू दिलेल्या आहेत, तर त्या वस्तू देण्या या कंपनीचा वस्तू देण्यापाठीमागचा काय हेतू किंवा काय उद्देश आहे?
तर ITC बंधन कंपनीकडून ह्या वस्तू भेटलेल्या आहेत. तर ज्या गरजू महिला आहेत त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी ह्या वस्तू दिलेल्या आहेत. त्यांनी स्वतःचा बिझनेस चालू करावा म्हणून ह्या वस्तू त्यांना भेटलेल्या आहेत.
म्हणजे या ठिकाणी आपल्याला ज्या वस्तू दिलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याला स्वतःच्या पायावरती उभ्या राहण्यासाठी, स्वतः आपण व्यवसाय करून आपल्या प्रपंचाचा किंवा कुटुंबाला आर्थिक हातभार लावण्यासाठी या वस्तू आपल्याला दिलेल्या आहेत.
हो.
तर आपण महिलांना काय संदेश देऊ इच्छित आहे या माध्यमातून?
मी म्हणेल की त्यांना सगळ्यात चांगली संधी भेटलेली आहे. त्यांना म्हणजे संधीचं सोनं करावं. पहिल्यांदा म्हणजे प्रत्येकाकडं पैसे नसतात ते स्वतःचा बिझनेस उभा करण्यासाठी. त्यांना छोट्या छोट्या का होईना पण बिझनेससाठी हातभार केलेला आहे. त्याच्यातून त्यांनी कष्ट करून पैसे कमवून तो बिझनेस वाढवावा, हे मी महिलांना सांगू इच्छिते.
नमस्ते सर.
नमस्ते.
आपलं नाव?
विशाल ओवाळ. मी इथं बंधन संस्थेमध्ये शिव म्हणून काम करतो आहे. आपला लोकल स्टाफ म्हणून माझी मदत होते.
तर या ठिकाणी <clears throat> तुम्ही एक CO म्हणून काम करताय, तर या ठिकाणी <clears throat> या संस्थेचा उद्देश किंवा हेतू काय आहे आणि तुम्ही या ठिकाणी काम करताय तर तुम्हाला काय अनुभव येतोय महिलांचा?
या ठिकाणी ज्या गरीब महिला असतात, म्हणजे आपल्याला महिलांना म्हणजे रोजगार नाही, अशा गरजूवंत महिलांना शोधून त्यांना आपण व्यवसायासाठी मदत करतो आहे आणि त्यांना मशीन म्हणा किंवा जे उद्योग ते करू शकतात, त्यांच्या म्हणजे मनात जे इच्छा असेल उद्योग व्यवसायासाठी आपण करू शकतो, आपल्याला भांडवल नाही तर त्या भांडवला स्वरूपात आपण मदत करू शकतो. त्यांना ते वस्तू देऊन त्यांना व्यवसाय करण्यास प्रोत्साहित करतो. त्यांना आपण स्वतः पायावर उभं राहून व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करावा यासाठी मदत राहते.
नमस्ते सर.
नमस्ते.
सर, आपलं नाव?
परितोष दास.
आप हमारे साथ हिंदी में बात कर सकते हो या मराठी?
हिंदी में सर.
तो ठीक है, आप जिस संस्थे में काम कर रहे हो उस संस्थे का यहाँ पे जो मकसद है वो क्या है इसके पीछे?
सर, ये जो मकसद है, अभी इधर ITC और बंधन मिलकर काम कर रहे हैं। तो इधर जो है, इधर गांव में जो गरीब से अति गरीब महिला है, उनका जो यानी दो वक्त का, बहुत सारा दीदी है कि दो वक्त का खाना नहीं मिल रहा है। तो हम लोग इधर ITC और बंधन मिलके एक वो किया है, प्रोजेक्ट शुरू किया है कि गांव में जो गरीब से अति गरीब महिला है, जिसको दो वक्त का खाना नहीं मिल रहा है, काम जिसका पति नहीं है, पति है तो पति अपंग है, जिसका घर में दो वक्त का खाना नहीं बने, उन लोगों को अपना पैरों में खड़ा करना है। और ये जो छोटा छोटा बिजनेस जिसको किसी किसी को जैसे हाथ गाड़ी, किराना सामान, कॉस्मेटिक, ये सब दे के उन लोग अपना पैर में खड़ा होना है और दो वक्त का यानी खाना मिल सकता है, बस इतना ही उसका मकसद है।
नमस्ते.
नमस्ते सर.
सर, आपलं नाव?
मेरा नाम है विद्युत कुमार बाग.
तो आप हमारे साथ हिंदी में बात कर सकते हो या मराठी में?
हिंदी में बात करेंगे.
तो ठीक है सर, आज आपने यहाँ पर बंधन संस्था के माध्यम से यहाँ पर जो महिला है उनको जो सामान या वस्तु दे दिया है उनको, तो उसका हेतु या उसका उद्देश्य क्या है वो बांटने के पीछे?
हाँ तो सर, जो यहाँ पर जो हम काम करते हैं तो ITC बंधन है, तो जो महिला को हम कुछ देते हैं तो क्या करते हैं, उसको पहले उसको निर्वाचन करते हैं, उसके बाद उसको ट्रेनिंग देते हैं, ट्रेनिंग देने के बाद उसको हम सामान देते हैं. तो सामान क्यों देते हैं? क्योंकि उसको आत्मनिर्भर बनना है,
उनको आत्मनिर्भर बनाने के लिए.
हाँ, उसको आत्मनिर्भर बनाने के लिए हम सामान देते हैं. यही हमारा काम रहता है, उसको अच्छे से उसको प्रशिक्षण देना पड़ता है.
नमस्ते सर.
नमस्ते.
सर, आपलं नाव?
निलेश मनोहर बांदल.
तर आपण आज या ठिकाणी आलेलो आहात, बंधन संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी जो उपक्रम राबवला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल आपण?
सर्वप्रथम मी आम्हाला ITC आणि बंधन या दोन्ही संस्थेमार्फत या सर्व माता भगिनींना ज्या वस्तूंचं वाटप करण्यासाठी आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल मी या दोन्ही संस्थेचं प्रथमतः स्वागत करतो आणि उपस्थित सर्व महिला भगिनींचं पण स्वागत करतो. आणि ह्या महिलांना ज्या एक प्लॅटफॉर्म दिला आहे ह्या संस्थेने की बा त्यांनी स्वतःच्या पायावर स्वतः उभे राहून स्वतः व्यवसाय आणि करतील असं त्या पद्धतीनं त्यांना ते साहित्याचं वाटप आज या ठिकाणी होणार आहे. त्याबद्दल मी या दोन्ही संस्थेचं मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो.
तर या ठिकाणी ह्या बंधन संस्थेच्या माध्यमातून ज्या महिलांना, ह्या गरजू महिलांना ज्या वस्तूंचे वाटप होत आहे, तर तुम्ही त्या महिलांना काय संदेश देऊ इच्छिता?
महिलांना एवढंच मी सांगेल की बा एक तुम्हाला चांगली सुविधा उपलब्ध करून दिली या संस्थेमार्फत की आपण स्वतःच्या पायावर उभं राहून आपण स्वतःचा व्यवसाय करू शकतो आणि आपलं स्वतःचं म्हणजे स्वतःच कष्ट काबाड कष्ट करून स्वतः आपला उदरनिर्वाह असेल, कुटुंब असेल, आपण सांभाळू शकतो.
हेच त्यांना मी सांगू इच्छितो.
उद्योग व्यवसाय या कंपनीच्या मार्फत चालू करून देण्यात येत आहे. तर त्याबद्दल तुम्ही सांगू इच्छिता की या महिलांनी स्वतःच्या पायावरती उभं राहून आपला प्रपंचाचा गाडा स्वतः आर्थिक खर्च उचलून स्वतः चालवावा, अशी हे तुमचे या ठिकाणी या बंधन संस्थेच्या माध्यमातून त्यांना महिलांना संदेश देऊ इच्छिता.
बरोबर.
तर मी शिरोळ तालुका प्रतिनिधी विजय कांबळे, Maharashtrachi Bhumi.